नमस्कार मंडळी, तर आपण बनवणार आहोत सांबार. तर सांबारसाठी घेतलेलं साहित्य, तर इकडे आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे, त्यानंतर कांदा चिरून घेतलेला आहे, त्यानंतर वांग चिरून घेतलेलं आहे, त्यानंतर गाजर चिरून घेतलेलं आहे, मिरची, थोडंसं अद्रक, त्यानंतर आपण इकडे थोडीशी तूर डाळ घेतलेली आहे, जिरे. आता आपण तेलामध्ये जिरे टाकणार आहोत. तर शेवग्याच्या शेंगा पण आपण कापून घेतलेल्या आहेत सांबार बनवण्यासाठी. तर आपण आता त्यामध्ये मिरची कापून घेतलेली ती टाकणार आहोत. तर आपण थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत, थोडासा अद्रक टाकणार आहोत. तर कांदा टाकणार आहोत. तो छान असा परतून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. त्यानंतर वांग टाकणार आहोत त्यामध्ये. त्यानंतर गाजर टाकून घेणार आहोत आणि शेंगा कापून घेतलेल्या आहेत ते टाकून घेणार आहोत. तर छान असे परतून घेणार आहोत. छान असं परतल्यानंतर ते छान लागतं, म्हणून आधी याला छान असं परतून घेणार आहोत. त्यामध्ये तूर डाळ टाकणार आहोत. तर ती छान अशी परतून घेणार आहोत. आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. तोही छान असा परतून घेणार आहोत. तर आपण यामध्ये आता सांबार मसाला टाकून घेणार आहोत. तो छान असा मिक्स करून घेणार आहोत आणि शिजण्यासाठी आता एक ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. त्यामध्ये चिंच टाकून घेणार आहोत भिजवून घेतलेली.
तर ह्याला आपण छान असं शिजू देणार आहोत. आपण इकडे मसाला डोसा बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण बेटर बनवून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे बटाटा सर्व मसाला मिक्स करून घेतलेला आहे. इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण आता मसाला डोसा बनवणार आहोत. आपण इकडे असा मसाला लावून घेऊया छान. तर कमी गॅसवर छान असा कुरकुरीत बनवूया त्याला. तर छान अशा प्रकारे आपण आता पलटी केलेला आहे. तर त्याला छान असा आपण कुरकुरीत भाजून घेऊया. आपण आता सांबारला तडका देणार आहोत, तर त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकणार आहोत. तर थोडासा लाल मसाला. तर अशा प्रकारे आपण तडका दिलेला आहे. तर आपलं सांबार रेडी आहे. तर आपण इकडे छान अशी नारळाची चटणी बनवलेली आहे.
ठेचा.
तर आपले अशा प्रकारे आता मसाला डोसाही तयार झालेले आहेत. प्रकारे आपला मसाला डोसा, सांबार आणि नारळाची चटणी रेडी आहे. तर खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.